ये नरेंद्र मोदी आजकल परिवारवाद पर हमला कर रहे हैं. अरे भाई, तुम बताओ ना कि तुमको क्यों परिवार में कोई संतान नहीं हो, तुमको हुआ बताओ.
आज करोड़ों परिवार एक सुर में कह रहे हैं, एक आवाज में कह रहे हैं, मैं हूं मोदी का परिवार.
modi ka parivar हे सध्या इंटरनेटवर सर्वाधिक ट्रेंड होणारे शब्द आहेत. एकाच रात्रीतून मोदींचा परिवार कसा जन्माला आला तेच या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. Bharatiya Janata पक्षाचे नेते, केंद्रीय मंत्री, राज्यातील मंत्री या सर्वांच्या ट्विटर हँडलवर त्यांच्या प्रोफाईलमध्ये, बायोमध्ये modi ka parivar हे शब्द जोडले गेले. मग ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, पियुष गोयल असतील, अमित शहा असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा असतील. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, विनोद तावडे, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार या सर्वांच्या प्रोफाईलमध्ये modi ka parivar असं लिहिण्यात आलंय. मोदींच्या भाषणाला दहा वर्षांपूर्वी मित्रो या शब्दापासून सुरुवात व्हायची, ती आता मेरे परिवारजनो इथं येऊन थांबली आहे. काँग्रेससह इंडिया आघाडीतील सर्वच पक्षांवर पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजपचे नेते हे घराणेशाहीचा आरोप करतात. त्याचवेळी मोदी संपूर्ण देशच माझा परिवार असल्याचं सांगत आहेत. त्यावरूनच राष्ट्रीय जनता दलाचे नेते लालू प्रसाद यादव यांनी मोदींवर निशाणा साधलाय.
ये नरेंद्र मोदी आजकल परिवारवाद पर हमला कर रहे हैं. अरे भाई, तुम बताओ ना कि तुमको क्यों परिवार में कोई संतान नहीं हो, तुमको हुआ बताओ. ज्यादा संतान होने वाले लोगों को बोलता कि परिवारवाद है, परिवार के लिए लोग लड़ रहे हैं. तुम्हारे पास परिवार नहीं है और तुम हिंदू भी नहीं है. अपने माँ के शोक में केस दाढ़ी बनवाता, दाढ़ी छिलवाता, क्यों नहीं छिलवाया बताओ?
यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तेलंगणातील सभेतून माझा परिवार या देशातील एकशे चाळीस कोटी लोक असल्याचं प्रत्युत्तर दिलंय.
आज करोड़ों परिवार एक सुर में कह रहे हैं, एक आवाज में कह रहे हैं, मैं हूं modi ka parivar, मैं हूं, मैं हूं, मैं हूं.
आणि त्यानंतर भाजपच्या सर्वच नेत्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर मैं भी modi ka parivar हे कॅम्पेनच सुरू केलंय. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीपूर्वीही अशाच प्रकारे एक कॅम्पेन भाजपकडून करण्यात आलं होतं. राहुल गांधी यांनी चौकीदार चोर है हा नारा दिला आणि त्याला भाजपनं मैं भी चौकीदार हे अभियान सुरू केलं होतं. त्याच पद्धतीनं आता मैं भी modi ka parivar हूं हे कॅम्पेन भाजपकडून सुरू करण्यात आलंय. तर तुम्हाला मोदी का परिवारचा जन्म कसा झाला हे लक्षात आलंच असेल. असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या वेबसाईटला व्हिजिट करा. आमच्या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.